नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं, चालू आहे बघा आज मच्छी फ्राय करायला. मच्छीची फ्राय करते या. नवरा बघा असा बी देतोय, टेन्शन नाही घ्यायचं म्हणलं तर घ्यायचं म्हणलं तरी बी टेन्शन देते. की आता एवढं मोठं हे आणलं या आणि बाहेर वेगळाच घाणा घातलाय आता.
आमची आमची पार्टी चालू आहे, तुला काय टेन्शन नाही का? तुझी तू खाई घे, आम्ही पण खातो यातलं.
हम्म, तेवढं आहे की तुम्ही खायलाच
मग आमच्यातलं केलं, आमच्यातलं केलं तू खा.
करायला का नेट लागतंय इथं. हं, मी खाते ती म्हणून मला आज खा म्हणा.
का तुला तोंड नाही का?
मी खाते का कधी कोंबड्याचं?
का का कधी खाल्लंच नाहीच म्हणावं.
मी खात नाही आता, वरीच होऊन गेलं, मी खात नाही तसं.
खात नाही मग ह्याच्या आधी खाल्लंच नाही म्हणावं.
हे रोजच करायचं तसं पण खाऊ रोजच. मी ह्याची रस्ता सुद्धा करायचा कॅन्सल केला, उडायचाच नाही तर का करू, एकटीसाठी कुठं करू.
बघू बघूया खांडू.
काय घेतलंय तिची बोलवायचं दीदीला,
दीदी दीदी हो इकडे ये. मी मटण घातलंय शिजू बाहेर.
आहेत ना ड्रायव्हर तिथं.
काय जागा त्यातली प्लेट दे. बघू टेस्ट कशी झाली बघतो, सांगतो तुला.
मग ती ही फ्राय करून अजून भाकरी करायची तुम्हाला सगळ्यांना, भाकरी करायची अजून मला
हम्म? सगळ्या काय ते घेऊन येते ती.
ड्रायव्हरला तुम्हाला तरी ते हे आहे इथं
हां तेवढं बस झालं. बघू एक खांडू,
ट्रॅक्टरचा एक ड्रायव्हर मगापासून इथंच आहे, त्याच्याकडून आणायची भाकरी
एक खांडू, एकच दे एक.
हवा.
लागला तर पुन्हा घ्यायची ती.
ती पहिल्यात नाही, हो काही कडक झाले आता, हो काही कडक झाले, भाकर झाले नाही हातला संग संग खावा की पुन्हा ड्रायव्हर
टेस्ट बघतोय का मी,
कसं झाले आहे नाही खराट काय
थोडा नाही वाटतंय,
टाकायचं.
नॉर्मल टाकावं लागते.
मी बघा मच्छीची फ्राय करायची मी पहिल्यांदा केलेल्या दिवसात ना, मामीला फोनवर विचारलं काय काय टाकू आणि ह्यात काय काय टाकले तुम्हाला सांगते रेसिपी.
मामेरी ते पण
मासं धुवून स्वच्छ घेतला अगोदर, त्यात बेसनचं पीठ टाकलं, पुन्हा कोथिंबीर आणि लसूण टाकला. पण माझ्याकडे मच्छी फ्रायसाठी मसाला नव्हता, मग मी सुहाना मसालाच टाकला त्यात, मटन मसाला, आणि तीन अंडी टाकली. मला मामीने दोनच सांगितली होती, कारण मी मामीला सांगितलं होतं मुडक्याची आमटी करायची, पण पुन्हा माझं हे झालं हे झालं मुडक्याची आमटी करायला, मुडकी वाढली म्हणून मी तीन अंडी टाकली, मीठ टाकलं, थोडंसं तिखट टाकलं. काय नाव सांगितलं बघा त्यात, कुठे जायचं
काय काय पण त्याच्यात आहे असो.
ते टाकलं बघा ना, असं उलताना हलवून घेतलं, पाणी बिणी काय सुद्धा टाकलं नाही, आता आपोआप ओलं झालं हे. मामीने सांगितलं मला पाणी टाकू नका म्हणून. सुरुवातीला मला कोरडं पडलं, बेसनचं पीठच कोरडं होईना, ती वलं होईना. म्हणलं मामीने तर पाणी टाकून मग सांगितलं वलं तर होईना. मग गरा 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 उशीरपर्यंत हलवलं, मग ती वलं झालं. असं पुन्हा तळायला तेल ठेवलं आणि आता तळून घेतलं. मामीला पण आज खाया मिळणार होतं माझ्या, तर मामीने आणलं नाही वाटतं त्याने आज. म्हणलं तुम्ही येणार आहे म्हणून आणायचं होतं. चांगलं भाजलंय ना आजपर्यंत.
होय होय,
आपला गॅस काय थोडा पेटणं चालतोय की
जबरदस्त.
लाल भडक तर भाजले ते मस्त. तर हे असं केलंय बघा मच्छीचं फ्राय. मामीसारखं नसेल जमलं ना मला,
हम्म.
मामीसारखं जमू पण शकत नाही.
कधीच नाही, माझ्यासारखं पण तुला जमणार नाही.
तुम्हाला काय मच्छीचं फ्राय बनवायचं तुम्ही?
मटन
असू द्या, तुम्ही स्वतःलाच नटता कधी.
गुळ नाव होतं ड्रायव्हरला.
दोघं चौघ जण आहेत बाहेरचे.
मटन मासा गुळणास
अजून बोलवचा लाडक्या भावाला.
लगा लगा लगा. मित्रांनो, कसलं लाल लाल भडक भाजलंय त्या खायला जबरदस्त.
आणि मामी जर व्हिडिओ बघत असतील तर जमलं का बघा सांगा मला कमेंटमध्ये.
बघूया खांडो चांगलं भाजलेलं एकच दे. मामीच मामी एक नंबर.
मामी बघते ते व्हिडिओ माझा, जमलं का नाही सांगा, फोन करून सांगा मग.
मामी सांगा, कमी नाही करा येत तर.
मामीलाच विचारलंय कसं बनव. जाहऱ्या एक एक असला बारका आणायचा आहे मला, मसाल्यासाठी आणलाय मोठा, पण हे असला खाय घरात नाही की असला आपल्याला. तर निघायला लागलंय सारखं.
हाय बरं आहे.
मग आता चांगलं लागलं नाही ना आता बरं आहे
ये बरंच म्हणा. बायकून सहा महिने झालं माशाचा दुसरा करलाय.
म्हणून नवऱ्यानं माझ्या करून घातलं.
नवरा मोकळा आहे तुला करून घालायला.
मग कौतिकानं सांगताय दसरा काढला होता म्हणून. मला मामीच्या हातचं मासं खायचं होतं. आता मामी म्हणल्या त्या दसरा झाल्या या, तर मामीकडे जायचं परत. नाही मामीला बोलवून घ्यायचं तिथं आहे का नाही.
हम्म.
मामीचं काय आता जरा निवांतमध्ये चाललंय. झालं आता स्लॅब बी पडलं त्यांच्या बंगल्याचं. या मित्रांनो मच्छी फ्राय खायला नवऱ्याला तर चालू केलं काय तुम्हाला या बी म्हणलं नाही तर काहीच नाही. त्यांचं आधी फोटो बन मग येतो बा. आधी त्यांचं भागणार, त्यांचं पोट भरलं का मग सगळ्यासनी उरलं का ती बोलवणार. मी करते त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यासनी अगोदर बोलवते. या सगळीजण मच्छी फ्राय खायला गावठी पूनमच्या हातचं एकदाच कसं लागतंय कसं नाही बघा. करते एवढी आटासानं हो नाही जमना तरी केल्याशिवाय जमतंय का. त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट जमवून घेण्याचा प्रयत्न करते. मला असं वाटतं की आपल्या हातून ही गोष्ट करायची राहिली असं राहू नये कधी, म्हणून करत राहायचं सगळं. भले आपल्या कुठल्या करण्याला कोणी नाही नावाजलं तरी चालत, नाही कोणी नावाजलं चालत, माझी मला माझी मी नावाजणार.
होय होय.
मी किती छान केलंय मच्छी फ्राय. मी आता चव देऊन खाणार. दमानं खावा नरड्यात काटा अडकत. होय बोलायला सुद्धा तयार नाही एवढं तेव्हा त्यांच्या हातात कॅमेरा नाही तर असा फिरवाय पाहिजे होता.
बस आपल्याला मटण खाय येत नाही पण आपल्याला बाद झालं. पुन्हा खायला मटण सांगा अजून.
अजून
हम्म. सगळं सगळं वाटणे.
वाटणे आता तुमची कमी करणार मी सगळ्या संघ. यांनी आधी खाऊन टाकले म्हणणार आहे.
हम्म. बरं हलवून घेतलं नाही चांगलं.
दोन
तो मसाला एक काय काय ठिकाणी गट्टू झालाय. ते हलवायचं ते आतलं फ्राय हलवाय हे गार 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 हलवाय सारखं घट होत ते.
हलवलंय की तुम्ही
हलवूनच गाणा सोडायचा. कळलं का?
घे काय अच्छा.